दिवसात मोकळा टाईम मिळाला आहे, निघालो मित्राबरोबर जरा लॉंग ड्राईव्हला. सकाळी गेलो होतो मळ्यात कामासाठी, दारं चालू आहे ते. आज बुधवार असल्यामुळे लाईट गेली, थांबलो पेट्रोल भरायला. तर इथं चाललंय हवा चेक करायला आमचं. नायट्रोजन नाही का यांच्याकडे? नायट्रोजन. जयसिंगपूरला आलो, इथं अंकली फाट्याजवळ थोडा आता चहासाठी थांबलो होतो, घेऊया चहा. आहे का क्वालिटी चांगली?
बघायचं पेल्याशिवाय. मी एकदा पेलो होतो.
हां, दिसायला तर दिसतोय चांगला.
चांगले.
चहावाले बाबा उभा राहिलेत किटले घेऊन. कारण चहासाठी थांबलो होतो, चहा पिलो, तिथून निघालो. इथं आलो आता जयसिंगपूरमध्ये. चुलत भावाच्या मुलीला कॉलेजमध्ये सोडण्यासाठी आलो आम्ही. इथं कॉलेज आहे J J Magdum college, Jaysingpur. Engineering college आहे आणि इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षासाठी येते. आता आतमध्ये सोडायला गेले ते, सोडून आल्यानंतर आता हॉस्टेलला तिला सोडायचं आहे, तिथून परत माघारी जायचं आहे. चला तर आता वाजले साडेचार, थोडा उश थोडा उशीरच झाला आहे जेवण करायला.
पाच वाजले.
थांबलो जेवण करायला, ऑर्डर दिले, यायला आले. काय ऑर्डर दिली रे? चिकन थाळी. चिकन थाळी ऑर्डर दिले, बघू येऊ द्या त्यांना. आता जेवण एकदाशी आलेलं आहे. पांढरा रस्सा, चिकन थाळी, अंडा करी, रस्सा, सोलकढी, लिंबू, कांदा, रोटी, मस्त एक नंबर. चला तर आता आलोय घरी जयसिंगपूरनं, जरा उशीरच झाला. येताना डीमार्ट होतं, डीमार्टमध्ये अश्विनी सांगितलं चिमटे येताना घेऊन या सांगोलनं. सांगोलनं काय आणायचं झालं नाही, मग डीमार्टमध्ये गेलो होतो येताना.
अहो वारं पण डीमार्ट म्हणाले.
हां, डीमार्ट होतं
कुठलं, सांगली का मिरज? नाही नाही, आपण परवा लक्ष्मी लक्ष्मीनगरला होता.
जयसिंग जयसिंगपूरमध्ये डीमार्ट होतं, त्या डीमार्टमध्ये गेलो होतो.
हा हा.
तर मग चिमटे दिसल्यावर येताना चिमटे घेऊन आलो.
आणि विशेष म्हणजे ना हे चिमटे अगदी मजबूत आहेत. मी आणखी नाही फोडलं. हे बघा, अगदी असं जड जड लागतंय. आणि वारं पण इतकं सुटलंय ना आता, तर ते वाऱ्यात कपडे अजिबात आपले राहिलेत. तिथे कसे आणले वांगी टमाटर कसे आहे ते?
तीस रुपये पाव किलो वांगी आणि चाळीस रुपये बटाटा पाव किलो.
काय? हा बापरे, महागच आहे. रि रिअल ह्याची बघा बाहेर मला वाटतं दीडशे रुपयाचं काहीतरी रेट आहे.
चाळीस रुपये किलो बटाटा.
चाळीस स्वस्त भेटले की मग आपल्या गावातल्यापेक्षा.
हम्म. हा.
कसा गेला दिवस?
दिवसात गेला, प्रवासात गेला, वैताग आला.
हा.
आता चहा ठेवलाय अश्विनीनं, चहा पिऊ.
आणि सगळेजण इतकं छान ना ह्याच्या चॅनलला रिस्पॉन्स देत आहे, खरंच खूप छान वाटतंय. अगदी मनापासून धन्यवाद. आणि दमून थकून आले ते, मला आता छान ह्यांना चहा पण ठेवावा. आज प्रॉपर सुट्टी घेतल्या म्हटल्यानंतर गेलेत प्रवास करायला.
सुट्टी आता उद्या सकाळपासून अजून परत आपलं आहे काम चालू.
पाऊस आहे तिकडं का हो?
पाऊस नाही, हाय असं वारा आहे.
नाही आहे असं वातावरण आहे.
हाय असं वातावरण आहे.
सोडे श्रेयाला चालेल कॉलेज चालू.
चालू झाले.
हा सगळे आले विद्यार्थी.
आले असतील आता, काय आहे तिथं.
आत गेल नाही का तुम्ही?
आत नाही, आत येऊ देत नाही तसे पालकांना फक्त.
तर ते आपल्या दिराचीच मुलगी आहे बरं का, मळ्याकडे जिथं आपलं मळा आहे ना तर तिथे त्यांचं घर आहे. तर तिला सोडायचं होतं कॉलेजवरती म्हणून हे गेले होते. मी म्हणते यांना तिकडचं निसर्गरम्य वातावरण आहे, आपण एकदा साईपरला जयसिंगपूरला हे ना
जाऊ जाऊ जाऊ, एक दिवशी जाऊ.
एक दिवशी ना आपण पण तिथं जाऊ बघायला कसं आहे काय स्पॉट तिथं.
जरा पाऊस जरा कमी झाला की जाऊन यायचं.
हा
सईला पण न्यायचं, परीना पण न्यायचं.
थोडीशी शाळा सुट्टी पाहिजे.
कोल्हापूर कोल्हापूर करू, ते करू, दोन्ही होते.
हा कोल्हापूर छान स्पॉट आहे.
हा.
मी तर कोल्हापूर बघितलंच नाही अजून कसलं आहे. तर आता हे दाखवल्यानंतरच बघणार आहे मी कोल्हापूर कसलं आहे.
हम्म, दाखवू सगळ्यांना आपण. हम्म.
हा तर चला यांना चहा ठेवते आणि हेतच एंड करणार आहे ना तुम्ही.
भेटू उद्या ब्लॉकमध्ये. भेटू एंड एंड आणि भेटू आता उद्या ब्लॉकमध्ये.
आणि हळूहळू बोलायला शिकलेत हे महत्वाचं. प्रतिभाचं दूध आपलं बंद झालंय, तर दोन दिवस झालं ह्यांना काम लागलंय. जसं की बघा डेअरी जाते साडेआठला, सांगोलला जाते, परत दूध मिळत नाही. साडेआठच्या अगोदर दूध घ्या. सई परी हे चालले गावात दूध आणायला. आणि ही किटली, तर ही किटली आहे बरं का, धर. तर दहा लिटर ह्यात पाणी बसते. दहा लिटर फिल्टरचं पाणी फक्त पाच रुपयाला येते गारगार. आणि आपल्या इथंच आहे. तर येता येता म्हटलं पाणी पण आणा. सध्या आईंना खोकला, सई परी ह्या तिघांना खोकला आलाय, त्यामुळे फिल्टरचंच पाणी आणा म्हटलं. आणखी लावले लाईट. अहो पायात मग अशी आपण ती चिंदी लावतो का नाही हिचू काट्याचं म्हणून, ती काढताना पण नीट काढायला पाहिजे. त्या खाली गो मोठे मोठे. हे जा चला मैदानाला विसरू नका. आळ्या ही बघा बरं का, त्याशिवाय चेक केल्याशिवाय आणू नका. परत सांगोल ना चांगलं फ्रेश आणायला येते.
बाबा चालले दूध आणायला आणि पा बाबा आणि परी दूध आणायला गेलेत.
ए एवढ्या दूध मांडलं. मग काय गडबड दूध घेतली.
घ्यायचं आहे ना,
हा.
घेऊया मैदा आणि नंतर जाऊ घरी.
हा, मैदा घेऊन चाललो आम्ही घरी. पाणी घ्यायला आलोय, आता पाणी घेऊन जातो घरी.
कुणी?
चला दूध घेऊन आलोय आता. आणि मी दिवसभर नसल्यामुळं पाणी पण नव्हतं, पाणी पण प्यायला घेऊन आलो. गार आहे?
गार आहे ना?
हो, थंड आहे एकदम. चला भेटू उद्या ब्लॉगमध्ये.